कसे आहात? पा, आज करणार आहे आम्ही आमलेट. अंडे अंडे आहे आणि हे फोडून ठेवलेलं आहे. याच्यावर पॅन ठेवलेला आहे, बघू शकता. आता मुलांसाठी आम्ही आमलेट बनवणार आहे. बघू शकता, आमच्या पद्धतीनं बनवणार आहे. आता याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि तिखट पण टाकलेलं आहे.
नंतर टाकणार आहे तिखट.
नंतर टाकणार आहे तिखट. माझ्या मुलाला आवडत नाही. खूप दिवसांना श्रावण असल्यामुळे आज बुधवार आहे आणि आज आमलेट करणार आहे. असं चांगलं होऊ द्यायचं आणि नंतर मग हे टाकलेलं आहे आमलेट. आता याच्यावर तिखट टाकणार आहे, मसाला टाकणार आहे. हे आमच्या पद्धतीने करत आहे. असं माझ्या मुलाला आवडते. आपण मसाला टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे आणि आता तिखट टाकणार आहे. छान प्रकारे होते असं. असं करून बघा आणि टेस्टी पण लागते. असं फुगत आहे आता छान प्रकारे. हे बनवलं मुलासाठी आमलेट. आता आम्ही आमच्यासाठी बनवलं. हे बा झालेला आहे आमचा आमलेट तयार. याच्यावर आता सांबार टाकणार आहे. या आमलेट खायला.